आज जे आंदोलन केले तुम्ही म्हणजे उद्देश काय सोलापूरच्या खासदार झालेल्या प्रनिधी शिंदे यांनी महाराष्ट्रात जी अतिवृष्टीची परिस्थिती निर्माण झाली होती शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं त्या दुःखात सहभागी होण्याऐवजी आदरणीय खासदार ताईनी हे अतिवृष्टी सरकार निर्मित आहे असं बेताल वक्तव्य करून शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ सोडण्याचं काम केलं आहे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रभाऊ फडणवीस यांनी आवाहन केलं की त्यांच्या मानसिकतेवर झालेला परिणाम आणि त्यांना एक फुल आणि गेटवेल सोन हे ते त्यांच्याशीसाठीच फार पूरक आहे ताईसाहेब आपण सोलापूर जिल्ह्याचे खासदार आहात आपण जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये अतिवृष्टीची परिस्थिती असताना आपण आपल्या पक्षांना आपल्याला जी जबाबदारी दिली आहे बिहारमध्ये जाऊन आपण निवडणुकीची मजा घेतात आणि सोलापूर जिल्ह्यातला शेतकरी सजा भोगतोय तर ताईसाहेब आपल्या मानसिकतेत थोडासा बदल करा आपण देशाचं गृहमंत्रीपद भोगलेले आदरणीय सुशीलकुमार शिंदेसाहेब यांच्या कन्या हात त्यांच्या प्रतिमेला खासदार या पदाला शोभल अशा पद्धतीचं वर्तन वागणूक आपली असावी अशी आमची माफक अपेक्षा होती पण ताईसाहेब आपल्या मानसिकतेत काही बदल दिसत नाही आपण खासदार झाल्यापासून बेताल वक्तव्य करणे आणि कायम मीडियासमोर चमकोगी करणे या पलीकडे आपलं काम दिसत नाही आदरणीय ताईसाहेब आपल्याला एका बौद्धिक क्लासची गरज आहे आणि रामभाऊ महागी प्रबोधिनी आमची ठाणे जिल्ह्यात आहे आपण त्या ठिकाणून त्या ठिकाणी सगळ्या पक्षांच्या कार्यकर्त्यांना नेत्यांना प्रशिक्षण दिलं जातं त्यांच्या बौद्धिकमध्ये चांगली सुधारणा होईल याकडे याकडे लक्ष दिलं जातं तर आपण तैसाहेब एखादा क्लास बौद्धिकचा त्या रामबाऊ मागेमध्ये जॉईन करावा अशी आपल्याला विनंती आहे